Hello, I am Doctor Shilpa Naik and welcome to Urban Oasis. आज आपण Pandan ह्या झाडाबद्दल बोलणार आहोत. हे Pandan amaryllifolius, Pandan amaryllifolius हे तुम्हाला दिसायला केवड्यासारखंच दिसत असेल. केवड्याचीच बहीण, त्याच कुळातला आहे. केवड्याला Pandan ओडोरिटेस्मस म्हणतात आणि हा अमरेलिफोलियस. ह्याची पानं अशी लांब लांब असतात. पॅन्डनला भारतामध्ये किंवा कुठे एशियन स्टोर्समध्ये गेला, कुठल्या दुकानामध्ये Annapurna किंवा नर्सरीमध्ये बासमतीचं झाड किंवा अन्नपूर्णाचं झाड असं म्हणून हे मिळतं. Kitchen garden साठी Pandan एक खूप सुंदर झाड आहे, खूप उपयोगी पण झाड आहे. साऊथ ईस्ट एशियन कंट्रीजमध्ये, एशियामध्ये, इव्हन साऊथ इंडियामध्ये, केरळ, कर्नाटकामध्ये पण ह्याची पानं वापरतात पॅन्डनची. आपल्याला ही पानं खाता येतात. ह्याला मेडिसिनल व्हॅल्यू पण खूप आहे. क्लोरोफिल ह्याच्यामध्ये असल्यामुळे त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात आणि चांगले न्यूट्रियंट्स असतात. त्यामुळे हे हेल्दी सबस्टिट्यूट आहे व्हॅनिलाला. ह्याची चव असते ती Basmati राईस असतो आपला तांदूळ, त्याच्यासारखी लागते. काही जण म्हणतात अशी ग्रासी व्हॅनिला रोज असं सगळी मिक्स असलेली चव लागते, पण ह्याची खूप सुंदर असते चव आणि फ्रेश पानं जर असतील तर त्याची चव खूपच अप्रतिम असते. जर फ्रोझन पण मिळते, पेस्ट मिळते, तर पण त्याची टेस्ट फ्रेश पानासारखी नसते. पानांमध्ये पाणी घातलं आणि त्याचा ज्यूस एकदम हिरवागार असतो. हा आपल्या आर्टिफिशियल जे फूड कलर्स असतात त्याला सबस्टिट्यूट म्हणून हा हिरवा कलर आपल्याला कुठल्याही रेसिपीमध्ये घालता येईल. करीजसाठी वापरतात, डिझर्टसाठी जास्ती करून वापरतात, केक्स, पुडिंग्स, जेलीज, कस्टर्ड ह्यामध्ये ह्याची पानाचा रस किंवा पानाची पेस्ट वापरली जाते. ह्या पानांच्या मध्ये मीट, चिकन म्हणजे फिश असं रॅप करून मग ते शिजवलं जातं. इंडोनेशियामधून हे झाड आपल्याकडे 1700 अराउंड आलं, म्हणजे साऊथ इंडियामध्ये, केरळमध्ये, आणि तेव्हापासून ह्याचा वापर सुरू झाला. हे झाड खूप Low maintenance आहे, म्हणजे एकदा तुम्ही लावलं तर मग त्याच्याकडे फार बघायला लागत नाही. हे ट्रॉपिकल कंट्रीजमध्ये खूप छान येतं, ट्रॉपिकल एरियाजमध्ये. इंडियामध्ये फार छान ह्याची वाढ होते. माझ्याकडे हे झाड आता 6 वर्ष तरी, 6-7 वर्ष तरी झाले आहेत. एकदम Low maintenance आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतं. हे जरा उंच होतं, 2-3 फुटापर्यंत जर पानं तोडत राहिली तर एवढंच होतं आणि वाईल्डमध्ये असेल तर ते 5-6 फूट उंच होत जातं. त्याचं जे स्टेम असतं ते वाढत जातं आणि असं उंच होत जातं. आता हे स्टेम असं इथे माझ्याकडे पण असं उंच होत गेलेलं आहे, मग त्याला इथे बांधलंय आणि हे असं वाढत जातं रायझोमपासून खाली आणि 2-3 फूट असं ब्रॉड असं पसरत जातं ते. क्लम्प्स तयार होतात तिथे एकाच जागी, स्टेम्स असे खूप एका जागी येतात. इथे दिसतंय, इथे खूप असे खूप एकाच ठिकाणी असा क्लम्प झालेला आहे, म्हणजे इथूनच आलेलं आहे इथे इथे असं. माझा पॉट आता खूप छोटा आहे पण तरी तिथे असं एकदम एकत्र गोळा झालेले आहेत आणि तिथून मग स्टेम निघालेले आहेत सगळे. आता हे स्टेम असे वाढत जातात आणि त्याला स्टिल्ट रूट्स यायला लागतात. हे स्टिल्ट रूट्स म्हणतात ह्याला. आणि हे असे जितकं झाड मोठं होईल तितके ते स्टिल्ट रूट्स वाढत वाढत जातात. हे फुटवे जरी मी आता कापले इथे आणि ह्याला पण जरा स्टिल्ट रूट्स आहेत, तर हे फुटवा मी इथे कापला तरी मला हे नवीन प्लांट प्रपोगेट करता येतं. तर नवीन प्लांट प्रपोगेट करायला खूप सोपं आहे. हे कट केलं की आणि प्लांट केलं की नवीन प्लांट आपल्याला मिळतं. आता इथे 1, 2 मला भरपूर ह्याचे plants तयार करता येतील. पॅन्डनचे रूट्स मुळं खूप शॅलो असतात, खोल जात नाहीत, त्यामुळे पॉट खूप असा खोल असायची गरज नसते. आणि रिपोर्ट करताना पण एकच साईज मोठा चालतो. माझा तर खूप छोटा आहे, जस्ट 8 इंचाचा पॉट आहे, पण तरी प्लांट हॅपी आहे त्याच्यामध्ये. Pandan हे ट्रॉपिकल प्लांट आहे, त्याला खूप ड्रायनेस नाही सहन होत, त्याला थोडी मॉइस्ट सॉइल अशी लागते, थोडं ह्युमिडिटी मेंटेन केलेली लागते. हे Pandan म्हणून मी असं थोडंसं जिन्याच्या खाली असं जिथे थोडासा फिल्टर्ड लाईट येईल असं ठेवलं आहे. म्हणजे सकाळचा सूर्य येतो आणि मग नंतर इथे टिकोमाचं पण झाड आहे, त्यामुळे त्याची पण शेड पडते, नंतर थोडासा स्टेअर्सची शेड पडते, म्हणजे असं डॅपल्ड डिफ्युज्ड लाईट नंतर येतो. आणि वारं पण खूप जास्ती हार्श ह्याला सहन होत नाही, त्यामुळे असं थोडंसं शेल्टर्ड जागा लागते पॅन्डनला आणि मग ते हॅपी असतं, मग त्याच्याकडे बघायची गरज नसते. वॉटरिंग लागतं जसं सीझन आहे तसा, मॉइस्ट सॉइल राहील इतपत. पॅन्डनला वेल ड्रेनिंग अशी सॉइल लागते.
जर पाणी तिथे साठलं मातीमध्ये तर त्याची मुळं सडायची शक्यता असते. तर ह्याला कुठलं पॉटिंग मिक्स चालू शकतं? तर 30% soil, 25% vermicompost, 25% cocopeat आणि 20% परलाईट असं किंवा वाळू असं जर तुम्ही मिक्स केलं आणि तसं पॉटिंग मिक्स घेतलं तर ते खूप सुटेबल राहील पॅन्डनसला. हे मला प्लांट आणून आता 6-7 वर्ष तरी झालेत. अगदी आणलं तेव्हा जस्ट अर्धा फुटाचंच होतं हे आणि मग ते वाढत वाढत आता 6 वर्षात हे तसं भरपूर छान ग्रो होतं, त्याला बरोबर वातावरण मिळालं की. आणि मग काही फारसं बघायला पण लागत नाही त्याला. मला कुठे कीड कधीही दिसली नाही. खालची पानं वाळून जातात तर ती फक्त खालची पानं मग कट करायला लागतात. ही पानं पण मी खूप वापरते ह्याची. Pandan चे प्रकार बघायला मिळतात. Pandan ॲमरेलिफोलियसचीच पानं उपयोगात येतात, एडिबल असतात. आणि एक उपयोग पॅन्डनचा आहे ते म्हणजे रिसर्चमध्ये असं दिसून आलंय की पॅन्डनची पानं कॉक्रोचेसना रिपेल करतात. त्यामुळे आपल्याला त्याची पानं अरोमा ऑइल म्हणजे कोकोनट ऑइलमध्ये जरा ह्याचं पानं टाकली आणि थोडं बॉईल केलं आणि ते अरोमा डिफ्युजरमध्ये टाकलं तर कॉक्रोचेस पण रिपेल व्हायला मदत होते. हा एक ह्याचा अजून एक उपयोग आहे. पॅन्डनची पानं मँगो स्टिकी राईसमध्ये, करीजमध्ये, स्ट्यूजमध्ये, सूप्समध्ये, जेलीजमध्ये, पुडिंग्जमध्ये, कस्टर्डमध्ये, नासी लमॅक मलेशियन डिश आहे त्याच्यामध्ये वापरली जातात. पॅन्डनची पानं वापरून मी जेली केली आहे. पॅन्डनची पानं, कोकोनट मिल्क आणि आगर आगर असं वापरून छान जेली होते. मी त्याची रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते कशी कशी करायची. आंब्याबरोबर कंडेन्स मिल्क, आंबा आणि पॅन्डनची जेली असं मस्त डिझर्ट होतं. टेस्ट अफलातून असते.
असं सुगंधित पानं असणारं झाड, Low maintenance, कमी उन्हामध्ये येणारं, आपल्या किचन गार्डनसाठी अगदी पाहिजेच. तुम्हाला कसा वाटला हा episode? Do like, subscribe to Urban Oasis. See you next week. Thank you.